तर म्हणे खूबी अशी आहे की एका मूर्तीच्या कानातून तार टाकला की दुसऱ्या मूर्तीच्या कानातून बाहेर निघतो, त्या मूर्तीची किंमत आहे म्हणे दोन हजार. दुसरी मूर्ती अशी आहे म्हणे की तिच्या कानातून तार टाकला की तिच्या तोंडातून बाहेर पडतो, त्या मूर्तीची किंमत आहे म्हणे चार हजार. आणि तिसरी मूर्ती अशी आहे म्हणे तिच्या कानातून तार टाकला की तिच्या हृदयापर्यंत जाऊन पोचतो, या मूर्तीची किंमत आहे म्हणे दहा हजार. श्रवण कसं पाहिजे? तिसऱ्या मूर्तीसारखं श्रवण पाहिजे. पहिल्या मूर्तीची किंमत काय आहे? फक्त दोन हजार आहे. कारण काय? कानातून तार टाकला दुसऱ्या कानातून बाहेर पडला. भागवत ऐकायला गेलो, नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. ऐकलं सात दिवस भागवत, पण सोडून दिलं कानाने. आचरणात आणण्याचा तर विषयच नाही राहिला. या कानाने ऐकलं, या कानाने सोडून दिलं. दुसऱ्या मूर्तीची किंमत आहे चार हजार. भागवत ऐकलं, पण ऐकल्यानंतर मात्र ते तोंडातून बाहेर पडली दुसऱ्या मूर्तीची तार. भागवत ऐकलं, आपल्या घरी जाऊन गोष्टी केल्या, नातवंडांना सांगितलं आज भागवतात ही कथा निघाली, ती कथा निघाली, सांगून दिलं मोकळं. आचरणात आणण्याचा काही विषयच नाही. पण जेव्हा तिसरा मूर्तीच्या कानामधून तार टाकला तो हृदयापर्यंत गेला. अशा प्रकारे श्रवण करा की ते तुमच्या कानातून तुमच्या हृदयापर्यंत पोहोचेल. आणि जे श्रवण हृदयापर्यंत पोहोचते तेच श्रवण स्वतःमध्ये परिवर्तन करत असते. जर परिवर्तन होईल तुमचं तरच मात्र तुम्हाला मोक्ष असे आयता श्रवणा माझी, तरच तुम्हाला मोक्ष मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला मोक्ष मिळणार नाही. म्हणून भागवताची कथा ही जोपर्यंत आपल्या देहामध्ये चैतन्य आहे तोपर्यंत वारंवार ऐकत राहिली पाहिजे. एकदा भागवत ऐकून भागवत संपत नाही, समजतच नाही. कोणाचे कोण आणि कोणाचे कोण आणि काय सांगितलं, त्याच्या मागचा मतितार्थ काय आहे हे आपल्याला समजत नाही. म्हणून वारंवार जेव्हा केव्हा वेळ येईल तेव्हा भागवताची कथा श्रवण करा, त्याचं मनन करा.